फ्रेंड्स, आता हिवाळा लागला आहे आणि बाजारात मेथीची भाजी भरपूर यायला लागली. तर फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लसूणी मेथीची रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक मेथीची जुडी निवडून आणि धुवून स्वच्छ करून घेतलेली. तर आपल्याला त्या भाजीसाठी साहित्य घेतलेलं आहे. तर लसूण घेतलेलं आहे, कांदा घेतला आहे, भाजलेले शेंगदाणे, तीळ आणि बेसन पीठ. तर तीळ, शेंगदाणे आणि बेसन पीठ हे पोह्यांचे 2-2 चमचे असं प्रमाण घेतलेलं आहे मी. तर शेंगदाणे आणि तीळ आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात अगोदर व्यवस्थित अशी त्याची पावडर बनवायची, कारण कोरडंच दळायचं आहे, त्याच्यात पाण्याचं प्रमाण अजिबातच टाकायचं नाही आहे. तर बघू शकता तुम्ही, दळल्यानंतर इतकं असं कोरडं एकदम असं चिकन असं बारीक दळलेलं आहे आपण. आणि बेसन पीठ नंतर आपल्याला याच्यातच ॲड करून घ्यायचं आहे. 2 पोह्यांचे चमचे भरलेलं बेसन पीठ आपल्याला तेवढं त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. मग नंतर कढई ठेवू आपण गॅसवर, त्याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे. एक पळीभर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यात अगोदर आपल्याला मोहरीची फोडणी द्यायची. तर मोहरी तडतडली आपली का लगेच मग आपल्याला 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या तेलात टाकून घ्यायच्या आहे आणि लसूण चांगला गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आहे, म्हणजे जास्तही जाळायचा नाही. गोल्डन ब्राऊन सांगितला म्हणजे बऱ्याच बायका लगेच मग तो पार काळा होस्तोवर त्याच्यातच कढईतच जळू देतात. आणि शक्यतो भाजीला फोडणी देताना गॅस कमीच ठेवा, म्हणजे तुमचा लसूण किंवा कांदा जे तुम्ही फोडणीचं साहित्य टाकाल तर ते जळणार नाही. तर आता गॅस कमी ठेवायचा आहे आणि नंतर पुन्हा आता आपला लसूण गोल्डन ब्राऊन झालेला आहे, त्याच्यातच आपल्याला लगेच एक वाटी बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि खालीवर करून घ्यायचा आहे. आता कांदा परततानाही गॅस आपला कमीच ठेवा, म्हणजे तो व्यवस्थित असा सावकाश परतला जाईल. आणि जर घाई केली तर मग कच्चा कांदाही तुम्ही जर भाजीत राहिला तर त्याचा कांद्याचाही वास येतो आणि मग त्या भाजीला चव येत नाही. तर शक्यतो कांदा परतताना त्याच्यात मीठ टाका थोडंसं, म्हणजे तुमचा कांदा जळणार नाही आणि व्यवस्थित असा परतला जाईल. आता तुम्ही बघू शकता 1 मिनिटांनी आपला हा कांदा पूर्ण असा परतून झालेला आहे. मग आता याच्यात लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार. मी 1 चमच्याभर लाल तिखट टाकलेलं आहे आणि धन्या पावडर आपल्याला 1 चमच्याभर टाकून घ्यायची. शक्यतो ही लसूणी मेथीची रेसिपी आपली ही झणझणीतच असते, मग तुम्ही मिरची मसाले तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. नंतर मग आपण जे कोरडं वाटण तयार केलेलं आहे ते सगळं आपण त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला 1 मिनटं चांगला हा मसाला परतवायचा आहे. परतल्याने म्हणजे आपला हा मसाला तेलामध्ये किंवा मिरची मसाल्यामध्ये चांगला व्यवस्थित मिक्स होईल आणि छान अशी त्याला चव येईल आणि तेलही सुटेल आपल्या या मसाल्याला. तर परततानाच इतका छान असा खमंग वास येतो या मसाल्याचा, तर लगेच भाजी खावीशी वाटते. तर आता हे बघू शकता तुम्ही, असं 1 मिनटं आपला हा मसाला पुन्हा सारखा कमी गॅसवर परतून झालेला आहे, चांगला खालीवर करून खरपूस असा परतून झालेला आहे तो मसाला. आणि त्याच्यातच मग आपल्याला जी आपण मेथीची भाजी धुवून ठेवलेली आहे तर ती टाकून घ्यायची.
आता ही मेथीची भाजी पण आपण त्याच्यात टाकून घेऊ. पूर्ण जशी बसेल कढईमध्ये तशीच टाकायची, थोडी थोडी करूनच टाकायची आहे. आणि नंतर मग आपल्याला खालीवर करून व्यवस्थित अशी ही भाजी मिक्स करून घ्यायची. तर फ्रेंड्स, तुम्हाला आठवण करून देते, माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ही लसूणी मेथीची रेसिपी तर नक्की ट्राय करून बघा. ह्या दिवसात खायलाही खूप टेस्टी लागते आणि मस्त अशी झणझणीत आपली ही लसूणी मेथीची भाजी तयार होते. तर आता बघू शकता आपली ही भाजी पूर्ण आपली मस्त अशी मिक्स झालेली. मग पुन्हा आपण ती जी राहिलेली आपली मेथीची भाजी ते पुन्हा आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायची आणि व्यवस्थित अशी खालीवर करून पूर्ण भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची. याच्यामध्ये थोडासा वेळ लागतो, हळूहळू आपल्याला ही कृती करायची आणि व्यवस्थित असं सगळा मसाला मिक्स होईल अशा हिशोबाने आपल्याला ही मिक्स करून घ्यायची. आता जी राहिलेली ती पण टाकून घेतली मी आणि व्यवस्थित पुन्हा खालीवर करून व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहे. तोपर्यंत मी गॅसवर एक साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे नंतर आपण ज्यावेळेस ही भाजी आपली मिक्स होईल त्याच्यात आपल्याला हे गरम पाणी टाकायचं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने एका साईडला पाणी गरम करायला ठेवून द्यायचं आहे आणि ही भाजी आपली मिक्स झाली का लगेच आपल्याला त्याच्यात पाणी ॲड करायचं, कारण या भाजीला थोडासा काय ना रस्सा असतो, तर जास्त ही भाजी आपली सुकी बनणार नाही अशा हिशोबाने आपल्याला त्याच्यात पाणी टाकायचं आहे. मग शक्यतो एक ग्लासभर पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. मग आता हे ग्लासभर पाणी आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. एक ग्लासच्या हिशोबाने तेवढं टाकता येईल तेवढं टाकायचं आहे आपल्याला आणि पुन्हा आपण मिक्स करून घेऊ. आता हे बघू शकता पाणी टाकलेलं आहे. मग पुन्हा आपल्याला चांगलं खालीवर करून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळी भाजी आपली एकजीव होईल मस्त आणि सगळे मसाले आपले भाजीमध्ये व्यवस्थित असे मिक्स होतील. आता आपल्याला याच्यात मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आपली ही भाजी पूर्ण मिक्स झाली, मग आता याच्यात चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहोत. तर शक्यतो ओल्या भाज्यांना आपण मिठाचं प्रमाण कमीच टाकायचं आहे, कारण पालेभाज्यां सुकून कमी होते त्यांची साईज, त्याच्यामुळे मग त्या खाऱ्या होत्या. तर शक्यतो पालेभाजी बनवताना मिठाचं प्रमाण तुम्ही शक्यतो कमीच टाका. आता हे खालीवर करून पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायची व्यवस्थित आणि कमीत कमी 5 मिनटं आपल्याला ही कमी गॅसवर ही भाजी चांगली शिजू द्यायची. आता बघू शकता तुम्ही 5 मिनटं झाले आणि आपली ही भाजी पूर्ण अशी शिजून झालेली, त्याचा रंगही बदललेला आहे आणि व्यवस्थित अशी शिजून झालेली. मग आता ही आपण साईडला काढून ठेवू. तर ही कढई मी साईडला सांडशीने उचलून थोडीशी साईडला ठेवून घेणार आहे आणि तडका पॅनमध्ये आपल्याला फोडणी तयार करायची. तर लसूणी मेथी म्हटली म्हणजे त्याच्यात लसणाचं प्रमाण भरपूर असणार आहे, तर मग त्यासाठी अगोदर आपल्याला तडका तयार करायचा आहे. मग त्याच्यात मी तेल घेतलेलं आहे, एक पळीभर तेल घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यात पुन्हा आपल्याला जिऱ्याची फोडणी द्यायची. तर जिरं टाकायचं आहे, कमीत कमी अर्धा चमचा आपल्याला त्याच्यात जिरे टाकून घ्यायचे. आणि जिरे चांगले तडतडले का पुन्हा आपल्याला एक मोठी लसणाची कांडी म्हणजे जवळजवळ 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायच्या आहे.
तो चांगला परतू द्यायचा आहे. तो लसूणही आपला चांगला गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आहे. तर लसूण वर येईपर्यंत आपल्याला चांगला परतू द्यायचा आहे तो. जे लसूण वरती आला म्हणजे समजून घ्यायचं आपली फोडणी तयार झालेली. आणि नंतर मग त्याच्यात काश्मीरी लाल मिरची टाकून घ्यायची. त्याच्याने काय होणार आहे, आपल्या ज्या भाजीला रंग खूप सुरेख येणार आहे आणि एकदम छान असा आपला हा तडका तयार होणार आहे. आणि नंतर मग सुक्या मिरच्या टाकायच्या आहे, 4 ते 5 सुक्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. मग ही रेडी झाला आहे आपला तडका. त्याच्यात तुम्ही गरम मसाला पाहिजे असेल तर तुम्ही तो पण टाकू शकता. आणि मग वरून आपल्याला या भाजीला हा तडका टाकून द्यायचा आहे. तर अशी मस्त ही आपली लसूणी मेथीची भाजी तयार झाली. तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत किंवा पोळीसोबत अशी मस्त ही लसूणी मेथीची भाजी तुम्ही ट्राय करू शकता आणि गरमागरम हिवाळ्याची मस्त एन्जॉय करू शकता.
अशी.
तुम्हाला जर रेस्टॉरंटसारखी भाजी पाहिजे असेल किंवा रेस्टॉरंटमध्ये जशी लसूणी मेथी भेटते, शाही आपल्याला मेथी पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यावर फ्रेश जी दुधावरची साय असते तर ती एका बाऊलमध्ये घेऊन अशी मस्त फेटून घ्यायची ती व्यवस्थित आणि मग नंतर वरून सर्व करायची. तशी मस्त ही आपली शाही रेस्टॉरंट स्टाईल आपली ही लसूणी मेथी तयार होते. तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक नक्की.